काय चाललंय, बरं आहे का, ठीक आहे का, एवढं म्हणायची सवय होती. जसं तो नतमस्तक झाला, नतमस्तक झाल्यानंतर मामाने फक्त पाठीवरती थाप टाकावी आणि मामाने म्हणावं, गड्या, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असतं, प्रत्येक समस्याचा पर्याय असतो, त्याला मरणच पर्याय म्हणून घ्यायचा नसतो. एवढं मुखातनं शब्द ऐकलं, त्याला वाईट वाटलं का मामांनी सगळं जाणलं की आपण कराय काय चाललो होतो. मामांनी सगळं जाणल्यानंतर डसा डसा रडायला लागला आणि मामाच्या चरणाला मिठी मारली. म्हणे, मामा काय करावं, काय करावं, गरीबाला न्याय नाही या जगामध्ये, गरीबाला न्याय नाही का या जगामध्ये? एखाद्या गरीबाने खरं जरी बोललं जगाला खोटं वाटतं आणि श्रीमंतांनी खोटं जरी बोललं जगाला खरं वाटतं. जगाची रीतच अशी आहे. बघा ना तुम्ही, गरिबांना खरं घालू द्या सोनं, गरिबानं सोनं खरं घालू द्या खोटं वाटतं, आणि श्रीमंतांनी बँटेकच घालू द्या तरी ते खरंच वाटतं, हे का नाही? कारण ते मोठ्याने घातलेलं असतं बरं. आणि म्हणून हो, म्हणून या जगामध्ये गरीबाला न्याय नाही द्यावा. मामा, गरीबाला न्याय नाही. मामाने हसावं, मामाने म्हणा, ए बेड्या, अरे जगाचा मालक बाळूमामा इथं असताना काळजी करायची काय गरज आहे? कशाची काळजी लागली तुला एवढी? हा, आणि एवढ्या काळजीत एवढ्या लाख मोलाचा देह तू काय करतो या देहाचं? अरे तुला कळतंय का कशा करता दिला सोनं करणं याचं? बाबा म्हणे, मामा कसं करावं, आयुष्य गेलं त्या केसमध्ये, असं तसं सांगायला लागला. सांगायला लागल्या तर मामाने त्याला एकच म्हणा, बाबा संकट तुला आजपर्यंत होती, काय काय होतं, पण त्याचा पर्याय मृत्यू नसतो, शेवट मरण हे नसतं. मला इथं जमलेलं प्रत्येकाला सांगायचंय, काहीही होऊ दे आयुष्यात, मरायच्या भानगडीत पडू. जेव्हा देव येईल का नाही, काळ देहासी आला खाऊ तवा बघू बर का, तेव्हा बघू. पण असं आत्महत्या करायच्या, मारामारी करायच्या भानगडीत पडू, ह्याच्यापेक्षा मला तरुणांना सांगणं जास्त आहे. एखादी पोरगी नाही भेटली, एखादी गोष्ट नाही भेटली तर मारामारीच्या भानगडीत पडू. अरे कशा करता जन्म दिला तुमच्या आई बापानं? एवढ्यासाठीच मोठं केलं का? एवढ्यासाठी तुम्हाला घडवलं का? तुम्ही दुसऱ्या पाहिजे उद्या. लय पोरांचं अवघड झालंय. अहो आमच्या इकडचं एक पोरग असं बापाला ते पोरग म्हटलं मला आयफोन पाहिजे, सगळ्या मित्रांकडे मला आयफोन पाहिजे. बाप म्हटलं, दिवाळीत घडलेली घटना आमच्या इकडे बाबा, बाप म्हटलं नंतर देतो, नाही ना मला आत्ताच पाहिजे. अरे बाबा तुला कळतं का आता कर्ज बाजारी झालं, नंतर देतो ना, मला आत्ता पाहिजे, तुम्ही देता का नाही? नाही. बापालाही राग आला, बापाने सांगितलं नाही देत. पोराला एवढा राग आला, पोरगा म्हटला मीच नाही राहिल्यानंतर तुम्ही फोन देणार कोणाला?
बापाला वाटलं सहज पोरग म्हणतंय, खरी घडलेली घटना आहे. बापाला वाटलं सहज पोरग म्हणतंय, पोरग बाप तिथं आहे, पोरग बाप तिथं आहे तोपर्यंत म्हटलं बघू की काय करताय मी गेल्यानंतर तुम्ही. एवढं म्हणून घराच्या बाहेर पडलं, पाया चपल्या सुद्धा घातल्या नाही, घराच्या बाहेर पडलं आणि जाऊन डांबावरच्या वायऱ्या धरल्या. काय राहिलं आयुष्यात तुम्ही सगळं? एवढंच आत्महत्या करा, झालं का? संपलं का आत्महत्या? एकुलते एक लेकरू होतं, त्या आईने कोणाकडे बघायचं, त्या बापानं कोणाकडे बघायचं, बहिणीनं कोणाकडे बघा, जरा विचार करा. पोरांनो लय अवघड झालं. फोन नाही भेटला घे चाकू की कापणस, नाही पोरगी भेटली घे चाकू की कापणस, नाही गाडी भेटली घे चाकू की कापणस. लय अवघड आहे. तुमची बहीण म्हणून सांगते पोरांनो, आत्महत्या करू नका. आणि लयच आत्महत्या करायची हौस असेल, अय टाकीची लेकरं, लयच आत्महत्या करायची हौस असेल या माझ्या, म्हणजे मी मारते असं नाही, ऐका जरा पुढचं. लय आत्महत्या करायची हौस असेल, लय मरायचीच हौस असेल ना तुम्हाला, लय मरावंसं वाटतंय ना, तर एक करा, सीमेवर जाऊन मरा, या देशासाठी मरा, या भारत मातेसाठी मरा. का? अरे पोरीसाठी मरला ना तर तुमच्या आईबापाला सगळं विश्व नावं ठेवेल, पण भारत मातेसाठी जर जीव दिला ना, अख्खं विश्व तुमच्या नावाने रडेल, नव्हे नव्हे तुमच्या नावाचं गुणगान. म्हणून जीव द्यायचा असेल तर भारत मातेसाठी बर का. मला एक कशावर आठवलं माहिती का, आता जवळ उद्या काय आहे, 26 जानेवारी आहे का? अरे इथली लेकरं दिसेना. 26 जानेवारी म्हणजे काय हो? काय असतं 26 जानेवारीला? महाराजाचा वाढदिवस. काय असतं 26 जानेवारीला? आ? प्रजासत्ताक दिन आपण म्हणतो, बरोबर? प्रजासत्ताक. आमच्या इकडे लेकराला विचारलं प्रजासत्ताक म्हणजे काय, ते म्हणलं महाराज तसलं नादी मला तसलं तसलं काय विचारू नका. 15 ऑगस्ट म्हणजे 26 जानेवारी आणि 26 जानेवारी म्हणजे 15 ऑगस्ट, संपला विषय. अरे म्हणलं विषय कसं संपेल तसा, जरा काहीतरी लॉजिक असं काहीतरी बोल की म्हटलं. त्याच्या नावातच आहे प्रजासत्ताक, स्वातंत्र्य दिवस, त्याच्या नावातच आपल्याला लगेच कळलं पाहिजे ना. नाही नाही महाराज, उगा मला येड्यात काढू नका, उगा तुमचं पाकिट यायचं काम असतं म्हणजे काय पण म्हणायचं का? अरे म्हणलं काय पण नाही म्हणत, पण सांग ना बाबा, 26 जानेवारीला काय करतात, 15 ऑगस्टला काय करतात? 26 जानेवारीला झेंडा वंदन करतात आणि 15 ऑगस्टला पण झेंडा वंदनच करतात. मी तेव्हापासून पोरांच्या नादीच लागत नाही. नाही ना, जर त्यांना नाही ना माहित, घरी जाऊन आई बापाला विचारा म्हणायचं, पण आपण नादी लागायचं, उगा आपलं ज्ञान कमी करायची काही गरज नाही. आणि म्हणून मला असं वाटतं देशाकरता शहीद झालं पाहिजे. सत्ता आली प्रजेच्या हातात, संविधान लागू झालं 26 जानेवारी दिवशी आपलं, तर आपल्याला आपल्या हक्काने जगता येतं ना, तर तसं आपल्या भारत मातेसाठी आपल्याला जगता आलं पाहिजे आणि भारत मातेसाठी मरता आलं पाहिजे आणि अंतःकरणातून म्हणता आलं पाहिजे, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए. हर कर्म अपना करेंगे ए वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे. भारत मातेसाठी आपल्याला करता आलं पाहिजे हो लेकराव, बाकीच्या गोष्टीत अडकू नका. मग त्यांनी सांगितलं, मामांनी सांगितलं की आत्महत्या हाच पर्याय नाही बाबा. बरं तुला एवढी अडचण होती तर कधी या मामाचं नाव घेतलं का? म्हणे नाही मामा. कधी मामाची आठवण काढली का? नाही म्हणे. पण आई आज तू माझ्या चरणावरती नतमस्तक झाला, आज तू अंतकरणातून सर्वस्व मला मानलं ना आई, आजपासून इथून पुढं जर कुठल्या अडचणीत पडला तर फक्त या बाळू धनगराचं नाव घे आणि नाव घेतल्यानंतर जर मी हजर नाही झालो आणि जर तुला संकटात नाही बाहेर काढलं तर माझं नाव बदलून ठेव, असं मामांनी म्हणावं. आता तो म्हटला इतक्या दिवस झाला धडपड करतो तरी काय नाही, नुसतं मामांचं नाव घेऊन होईल का? मामांच्या नावाने होईल का? मामा म्हटले काळजी काय करतो गड्या, जा म्हणे, काही तुझा असेल प्रश्न उद्या फक्त जय बाळू मामा म्हण आणि बस, तुझं काय काम असेल ते कर. हो. आणि मग दुसऱ्या दिवशी बघा, इतक्या दिवस झालं त्याच्या बाजूने निकाल नव्हता, पण एकाएकी त्याच्या बाजूने निकाल लागला, केसच पलटले बाबा सगळे. आणि जसा निकाल याच्या बाजूने लागला याला कळलं मामा म्हणजे साधी विभूती नाही, एका क्षणात सगळ्याची काया पलट केली का? आणि याचा विश्वास मामावरती बसला आणि ह्या मामांपायी नतमस्तक झाला आणि मामांना सर्वस्व मानलं. म्हणून आपल्याला सर्वस्व मानता आलं पाहिजे. सर्वस्व मानलं मामा काही कमी करत नाही. कुठल्याही शेंदरी हेंदरी दैवते असल्याच्या नादी लागण्यापेक्षा सरळ बाळूमामांकडे जा, काही जीवनात कमी पडणार नाही, काहीच कमी पडणार नाही. आणि देवापेक्षा तर अगोदर संताकडे जावं. का माहिती का? कारण संतांपाशीच देव आहे. कारण देवते संत, देवते संत आणि निमित्त त्या प्रतिमा. नवे नवे देव दाखवून द्यायचं काम सुद्धा संत करतील. ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, ऐसा भक्तियोग निश्चित जाणू माझा. म्हणजे चराचरात विठ्ठल आहे, चराचरात भगवंत आहे, हे दाखवून द्यायचं काम साधू संत करतात. म्हणून साधू संतांना मायबाप म्हणून साधू संतांजवळ जाणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून ते सर्वस्व आहे. कारण त्यांनी या ठिकाणी अवतार घेतला, पण कशा करता घेतला? तुमच्या आमच्या उद्धाराकरताच घेतलेला. म्हणून सांगतात, अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जड जीव, जड जीवाचा उद्धार करण्याकरता. मग उद्धार करण्याकरता अवतार घेतला. मग ऐका, मामांच्या सानिध्यात जाणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं सोनं होतं, मग ते काही असू द्या. मग मामांच्या सानिध्यात राहिलं तरी जीवाचं सोनं आहे. मामाचा भंडारा कपाळावर लावला तरी जीवाचं सोनं आहे. मामाच्या नावानं चांग भलं म्हणलं तरी जीवाचं सोनं आहे. आणि खरं सांगू, इथं आलेल्या प्रत्येकाला मामाने ज्या ज्या गोष्टी तुम्हाला आम्हाला दिल्या प्रत्येक गोष्टीचा उपभोग आपल्याला घेता आला पाहिजे. मामाचा भंडारा कपाळाला लावला पाहिजे. हो टाकळीकर, टाकळीकर हाय का जागे? मामाचा भंडारा कपाळाला लावला का? नसेल लावला तर जाताना लावून जा जरा. माथा रिकामा सोडू नका, माथ्यावर काहीतरी लावत जा. जसं आपण म्हणतो महिलांनी काय लावलं पाहिजे? काही लावा, मी नाही कसं काय म्हणत, कुंकू लावा, टिकली लावा, काय लावायचं ते लावा, पण कपाळावर लावा, काही ना काही लावत चला. आणि विशेष करून मला असं वाटतं कपाळावर बाळूमामाचा भंडारा लावत चला. दररोज का होईना मामाचा भंडारा लावत चला, गुणकारीच आहे. का माहितीये का? कारण मामाचा भंडारा एवढा गुणकारी आहे, तो कपाळावरती का लावायचा? कारण बघा, या कपाळावरती आपल्या इकडं सटवी पूजन असतं, पाचव्या दिवशी सटवी पूजन असतं. तुमच्याकडे असतं का? असतं का? पाचव्या दिवशी ती सटवी लेकराच्या कपाळावरती त्याचं भविष्य लिहिलं येते म्हणून दिवा लावून ठेवतो बघा. आता काही दिवा नेन काय राहिला नाही, कारण आता सगळं दवाखान्यात आहे, घरी काही विषय नाही. आणि आता तिथं पण सटवाई असते ते बरं, जे लेकराला आणून द्यायचं न्यायचं काम करतात. आणि सटवाई महाराज ते लिहिण्याकरता येते ना, नशीब भविष्य लिहिलं येते, भविष्य लिहिलं येते, तेव्हा ते भविष्य कुठं लिहिते? कुठं? प्रत्येक लेकराच्या भविष्य कुठं लिहिलेलं आहे? कपाळावरती लिहिलेलं आहे का नाही? आता इथं बसणारे, आता जरी तुम्ही मोठे असला तरी लहान होता का नाही कधी ना कधी? तुम्ही होता का नाही? लहान होता ना, तेव्हा आपल्या सुद्धा पाचवीला काय केलेलं आहे सटवीने? आपल्या कपाळावरती काय लिहिलंय? भविष्य लिहिलंय, आपलं नशीब लिहिलंय. आणि सटवीने जेवढं आपल्या कपाळावरती लिहिलंय, जेवढं आपलं भविष्य लिहिलंय, जेवढं आपलं नशीब लिहिलंय, त्या नशिबात आपल्याला जेवढं आहे तेवढंच आपल्याला भेटतं. त्याच्यापेक्षा ना जास्त ना कमी कधी आपल्याला भेटत नाही. जेवढं आहे तेवढंच भेटतं, कारण नशिबाव आपल्या कपाळावर जेवढं लिहिलंय तेवढंच भेटतंय का नाही? मग काही गोष्टी मिळवण्याकरता कितीतरी आपण धडपड करतो पण भेटत नाही. मग एकच करावं, ज्याला वाटतं आपलं नशीब बदलावं त्यांनी फक्त बाळूमामाचा भंडारा कपाळावर लावावा. कारण एकदा का या नशीब लिहिलेल्या भविष्य लिहिलेल्या कपाळावरती मामांचा भंडारा लावला की ते नशीब भविष्य बदलण्याचं सामर्थ्य जगाचा मालक बाळूमामा ठेवतात. म्हणून इथं कपाळावर भंडारा लावला पाहिजे. आता ज्यांनी नाही लावला, जाताना भंडारा लावून जा. भंडारा लावला तरी सार्थक आहे, मामाचं नाव घेतलं तरी सार्थक आहे. ज्याला वाटतं जीवनातून समस्याचं चांग भलं व्हावं त्याने बाळूमामाच्या नावानं चांग भलं म्हणावं. आणि म्हणून चांग भलं र देवा चांग भलं र, बाळूमामाच्या नावानं चांग भलं र.
तुझं मोठं देवा कीर्ती तुझी बारी, भक्त तुझा ऐकून आलो तुझ्या दारी, कृपा करी माझ्यावरी हाके टाकू धावर. सांग भलं बाळूमामाच्या नावानं. सांग भलं देवा, सांग भलं बाळूमामाच्या नावानं, सांग भलं. डोंगरावर डोंगर देवा तुझा वास, गर्जनिया भक्तावरी कितीक त्रास, चुकलेलिया वाट त्याने केला तुझा उद्धार, जगासाठी तुझी आधार. डोळा भावल कोण माझी म्हणून आले, नाही मोठ मागण नाही कोणी हावल, बापावानी माया तू लेकराला दे, डोई तुझ्या पायावर कशी तुझं नामल सांगल. बाळूमामाच्या नावानं. बाळूमामाच्या नावानं. सांग भलं. ए नाव तुझं मोठं देवा, कीर्ती तुझी बारी, भक्त तुझा ऐकून आलो तुझ्या दारी, कृपा करी माझ्यावरी हाके टाकू. सांग भलं. बघा, 2च मिनिटं म्हणला, उत्साह लागला नाही, फ्रेश वाटलं का नाही? आता काय करावं? हो म्हणा, नाही तर नाही म्हणा. वाटलं का नाही फ्रेश? बरं वाटलं का? नुसते मान हलवत आहे. हो म्हणा की जरा. वाटलं ना? हा, म्हणून जेवढं मामाचं नाव घेईल तेवढं कमीच आहे. जोर अंतकरणातून म्हटलं पाहिजे, कारण मामाचं नाव घेतलं कमी करत नाही, एवढी कृपा. आता इथं छोटी छोटी लेकरं, आता गारठून गेली लेकरं, पण सांगते तुम्हाला लेकरं हो, कुठल्याही अडचणीत पडलं ना फक्त मामांचं नाव घ्या. मी मामांविषयी अंधश्रद्धा कधीच पसरवत नाही. मामांविषयी श्रद्धाच असली पाहिजे. पण ऐका, श्रद्धा असेल ना तर अशक्य गोष्टीचं अशक्य होऊन जातं. याच्यानं मला उदाहरण आठवतं बाबा. मला जास्त करून आमचे बाबा सांगतात, पुस्तकी ज्ञान देण्यापेक्षा अनुभव आले अंगात ते या जगात देत असे. अनुभवाचे डोस देणं फार गरजेचं आहे. पण अनुभवातून सांगते बाबा, सांगायला गेलं तर मामांचं नावाचं एवढं सामर्थ्य आहे. माझा बारका भाऊ खरं सांगते, आता इथं उभं राहिलं मग काय खोटं बोलायचं. माझा बारका भाऊ ना परीक्षेत कधीही जाऊ द्या, कधी मला तो अभ्यास करताना दिसत नाही, पाठांतर करताना दिसत नाही, पुस्तक उघडताना दिसत नाही, कधीच नाही. पण पेपरला जाताना बिनधास्त जाताना येताना सुद्धा बिनधास्त येत, कसलंच लोड टेन्शन घेत नाही, बिनधास्त. काय जाऊ अभ्यासच करत नाही. मग एक दिवशी आता राहुल, आता पेपर जवळ आले ना, आणि एक दिवशी मला राहुलच मी सहज विचारलं त्याला, दादा अरे अभ्यास काही करत नाही, पुस्तक उघडत नाही, पाठांतर करत नाही, काय म्हणत नाही, पुस्तक बघत सुद्धा नाही, अरे तुला पुस्तक किती आहेत हे सुद्धा माहित नाही, कधीच काय केलं नाही, तू परीक्षा देतो कसं रे, परीक्षा देतो कसं? ते काय म्हणे, कॉपी करून परीक्षा देतो कसं, कॉपी करून. मी तुम्हाला म्हणून सांगते, माझ्या बाबाला म्हणायचं, हा सांगते आता सांग <laughs> बाबा, ते म्हणे कॉपी करून. म्हणलं कॉपी करून सर लोक कॉपी पकडत नाही का? कोणाच्या तेवढी हिंमत महाराजाच्या भावाची कॉपी पकडायला? म्हणलं बरं आहे, घ्या आमचं नाव, तेवढंच बाकी आहे. नाही म्हणे महाराज, ते काय म्हणे तायडे खरं सांगतो, एवढ्यानं कॉपी केली ना, अजून एकदा सुद्धा माझी कॉपी सर लोकांनी पकडली. म्हणलं का पकडली नाही, म्हणजे अशी लपून ठेवतो का तू? म्हणे नाही, किती माझ्यापेक्षा सुद्धा चांगली लपवणार आहेत, तरी सर लोक त्यांची कॉपी काढणार म्हणजे काढणार, पण माझी नाही काढत, नाही काढत. म्हणलं कसं काय, तुला माहित नाही, ते सिक्रेट आहे, नाही सांगायचं. म्हणलं सांग रे दादा, मी कुणालाच नाही सांगत. मी कुणाला सांगणार? कुणाचाही विश्वास ठेवायचा, पण महाराज लोकांना विश्वास ठेवायचा नाही. कुशाल नाही म्हणतो, अहो ठेवा विश्वास, लय अवघड आहे बाबा. मग मला तायडे तुला म्हणून सांगतो, माझं सिक्रेट कुणा नाही सांगत. म्हणलं कुणालाच नाही सांगत, तुम्हाला सांग. म्हणला सगळे मामाचीच कृपा आहे. म्हणलं मामाची कृपा असं कसं? म्हणलं तायडे तुला माहित नाही. मग मी कॉपी लपून ठेवतो, सर लोक सगळ्या वर्गाची कॉपी चेक करतात, पण माझ्याजवळ आलं का नाही माझी कॉपी असं चेक करायला लागलं, काही मला विचारायला लागलं, मी जय बाळूमामा जय बाळूमामा जय बाळूमामा जय बाळूमामा. सराच्या मनात काय येतं कुणास ठाऊक, ती माझी कॉपीच बघत नाही, हं पुढे निघून जातात, मला तेवढीच संधी भेटते. पण मी काय करत नाही. मला मामांच्या चरित्राचं पुस्तक आमच्या घरी आहे, ती काय करतो माहितीये का, परीक्षा यायच्या अगोदर एक पारायण करतो आणि परीक्षा झाल्यावर एक पारायण करतो. झाला विषय संपला, बाकी काही वाचत नाही ना, काही बघत नाही. आणि मला प्रश्न पडतो एवढं, अरे म्हणे काय नाही, जय बाळूमामा जय बाळूमामा जय बाळूमामा. एवढ्या कॉपी केल्या आजपर्यंत कुणी पकडल्या नाही. आता विनोदाचा भाग सोडून द्या, पण महिला मंडळ खरं सांगायचं की त्यांनी कॉपी केली म्हणून एवढं सगळं होतंय का? त्याचा मामावरती विश्वास आहे म्हणून एवढं सगळं होतंय. भले त्यांनी ठीक आहे चुकलं त्याचं, चुकलं त्यानं कॉपी करून नाही, अभ्यास करून त्याने पास व्हायला पाहिजे, बरोबर. पण त्या निमित्ताने का असेना त्याचा मामांवरती काय बसला? विश्वास बसला. आणि आपण म्हणतो तो वाचत नाही, पण त्याचं मामाचं चरित्र अख्खं तोंडपाठ झालं का? तर ते सगळं करून विश्वास बसणं फार गरजेचं आहे मामाच्या नावावरती. त्यांचं नाव घेतलं की का काम होत नाही, का काम होत नाही? एवढा विश्वास पाहिजे आपल्यावर, आपल्या मामांवरती, की मामांचं नाव घेतलं की मला कशाची कमतरता पडणार नाही, मामा माझ्या पाठीशी उभा राहतील, असा विश्वास जर असेल का जगाचा मालक आपल्यासाठी करणार नाही का? मामा करणार नाही? सामर्थ्य आहे त्यांच्याकडे, केलं ना त्यांनी. अहो जगाकरता केलं, यात काय नवर, अख्ख्या धनगर कुळाकरता केलं का? फक्त धनगर काय करतात? अगोदरची लोक म्हणायची मेंढ्या राखायचं काम आहे त्यांचं, फक्त खांद्यावरती घोंगडी घ्यायची, हातामध्ये काठी घ्यायची, फक्त रानू रानू माळ हिंडायचं एवढंच काम होतं. पण नाही गाड्या, मामाने दाखवून दिलं की देव माणूस देव कुठेही होता येतो आणि कसंही होता येतो, हे बाळू मामाने दाखवून दिलं. साध्या वेशामध्ये हातामध्ये काठी आहे, खांद्यावरती घोंगडी आहे, कपाळाला भंडारा लावलेला आहे, फेटा बांधलेला आहे, साधा मनुष्य दिसणारा, पण साधा मनुष्य सुद्धा देव होऊ शकतो हे ज्यांनी दाखवून दिलं ना ते श्री संत आत्मा पौर्णिमासी बाळू मामा गेल्या साध्या वेशामध्ये. म्हणून मला त्यांच्यासाठी म्हणावं असं वाटतं, अक्कोळच्या देवा तुम्ही धनगराची शान, अक्कोळच्या देवा तुम्ही भक्ताची आशा, पिवळ्या भंडाऱ्यात दिसे बाळू मामा, पिवळ्या भंडाऱ्यात दिसे बाळू मामा.
पिवळ्या भंडाऱ्यात दिसे बाळू मामा ध्यान, पिवळ्या भंडाऱ्यात दिसे बाळू मामा ध्यान,
हो. अक्कोळच्या देवा तुम्ही धनगराची शान, अक्कोळच्या देवा तुम्ही भक्ताची आशा, पिवळ्या भंडाऱ्यात दिसे बाळू मामा, पिवळ्या भंडाऱ्यात दिसे बाळू मामा.
पिवळ्या भंडाऱ्यात दिसे बाळू मामा ध्यान, पिवळ्या भंडाऱ्यात दिसे बाळू मामा ध्यान.
अवतारी सद्गुरु तू माझी माऊली, अनाथाच्या डोई सदा धर्म सागर. कांबळ खांद्यावरती खंडरानुरा, कांबळ खांद्यावरती तारी खंडरानुरा, पिवळ्या भंडाऱ्यात दिसे बाळू मामा, पिवळ्या भंडाऱ्यात दिसे बाळू
पिवळ्या भंडाऱ्यात दिसे बाळू मामा ध्यान, पिवळ्या भंडाऱ्यात दिसे बाळू मामा ध्यान.
बाळू मामा माऊली.
बाळूमामासारख्या साधू संतांनी तुमचा आमचा उद्धार करण्याकरताच हा अवतार घेतलेला आहे, ते समजून घ्या. म्हणून अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जड जीव. म्हणून उद्धार नुसतं उद्धार केला नाही तर काय केलं, तर बाहेर काढण्याचं काम केलं सगळ्यातून. मग वाढवलं, काय वाढवलं? वाढावया सुख. मनुष्याला प्रत्येक प्रत्येक मनुष्याला काय पाहिजे? सुख पाहिजे. सुख पाहिजे का नाही? इथं बसणारे टाकळीकर, सुख पाहिजे का नाही? सुखा लागी करी तळमळ. सुख पाहिजे का नाही? टाकळीकर जरा बोलत जा ना. सुख पाहिजे का नाही? बोला, तुम्हाला तुमच्या बायकोची शपथ आहे गड्या. आता तरी बोलसाल का नाही? मग सुख पाहिजे का नाही? आता कशी बोलले बघा. विनकरी बाबा तर हातवारी करून पाहिजे पाहिजे. सुख पाहिजेच आपल्याला, नाही का नाही? टाळकरी सुख पाहिजे का नाही? सुख पाहिजे का नाही? महिला मंडळ सुख पाहिजे का नाही? पाहिजे का नाही? इकडचे सुख पाहिजे का नाही? सृष्टीवाले दादा सुख पाहिजे का नाही? पकवाजे सुख पाहिजे का नाही? हो म्हणता का नाही म्हणता? इकडे बाहेर बसणारे सुख पाहिजे का नाही? पाहिजे पाहिजे. सगळ्याला काय पाहिजे? सुख पाहिजे. सगळ्याला सुख पाहिजे. पण संसारात सुख भेटणार नाही, कारण या संसारात सुखच नाही म्हणून सांगतात. कारण दुःख बांधवडी आया. सुखाचा विचार पण करू नका, सुख भेटणारच नाही तुम्हाला. मग ज्याला वाटतं ना सुख पाहिजे, आता सगळे म्हणले आम्हाला सुख पाहिजे, आम्हाला सुख पाहिजे, त्याने फक्त मामाच्या चरणावर नतमस्तक व्हावं. मामाच्या चरणात खरं सुख आहे, कळ. मामाच्या चरणात खरं सुख आहे. पण हे कळायला आपल्याला वेळ जातो, आयुष्य निघून जातो. म्हणून सुखाकरता पहिली गोष्ट सुख वाढवतात. म्हणून वाढावया सुख भक्ती. कारण भक्ती वाढली पाहिजे. भक्ती नसेल तर काय? भक्ती, भाव आणि मग धर्म. भाव असला पाहिजे, कारण देवभावाचा भुकेला काही नलगे एक, भावाची कारण तुका म्हणे आन. विठोबाची भक्ती आणि भाव आणि हेची थोर भक्ती आवडती देवा संकल्पावी माया. म्हणून वाढावया सुख भक्ती भावान धर्म. धर्म सांगतात, पण कोणता? आपण जो मानतो धर्म, हे जातीपातीचे धर्म, हे धर्म आणायचे नाहीत महाराजांना. इथं महत्वाचा धर्म वाढवून द्यायचा आहे. कुठला? माणुसकी नावाचा धर्म. माणसाने माणसाशी माणसासारखं वागणं म्हणजे माणुसकी नावाचा धर्म आहे. तो जोपासण्याकरता, तो वाढवण्याकरता संतांचा अवतार आहे. कारण खरा तो एकची धर्म. शाळेत असताना होती का प्रार्थना? आई मावशा होती का? म्हणा की मग जरा. खरा तो एकची जगाला वा वा, काय स्वरात म्हणताय ग माय, काय स्वराचं बायका भेटले तो तुम्हाला. असं जरा प्रेम आनंद खरा तो कसा आहे स्वर? उगाच नाही म्हणलं लाडक्या बहिणी. कसा स्वर लागला का नाही? एवढ्या थंडी सुद्धा होतंय की कसं चांगलं म्हणते. बरं तुम्ही असा सूर येऊ द्या, आवाज आवाज चांगला आला पाहिजे आपला. खरा तो एकाची धर्म. काय म्हणताय हो मग? हा हा, देऊ का माझा माईक देऊ तुम्हाला? एवढं भारी म्हणताय हो, किती भारी. ऐका, जसं भारी म्हणता ना तसं भारी वागलं पाहिजे, तसं भारी राहिलं पाहिजे बरं. नाहीतर खरा तो एकची धर्म शेजाऱ्याचे बांध कोरावे, असं हो लय अवघड आहे. म्हणून खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, जगीचे दीनाधिपतीत, जगीचे दीन पददलित, तयाचा ऋण उतरावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. म्हणून तो धर्म, माणुसकी नावाचा धर्म वाढवायला कोण आले? संतांनी. माणुसकी. आता मी कोण कुठली, तुमचा माझा काही संबंध नाही. 2 तास काय ऐकताय मग? कशा संबंध नाही म्हणता? पाकिट द्यापुरतं तरी म्हणा की हाय. ऐका नाही. आता माणुसकी बघा, माणुसकी बघा, माणुसकी ना रक्ताची नसली तरी त्याच्याविषयी प्रेम आपल्याला व्यक्त करावं वाटतं, ती माणुसकी. आता मी तुमच्या नात्या गोत्याची हाय नका, नात्या गोत्याच्या म्हणून पाकिटावर परिणाम होईल नका. नात्या गोत्याची नाही, ओळखीची नाही, मी तुमच्या भागाची नाही, तुमच्या गावची नाही, पण तरी सुद्धा एवढं प्रेम मावशा हो. आता तुम्ही सांगा एवढं प्रेम. आता मी तर कीर्तन करते, कीर्तन करायला बोलायला चालू केलं त्याला जवळजवळ आता 2 तास होत आले. आता बोलत असताना तुम्हाला काय वाटणार ग दोडा, एवढं एवढंसं लेकरू किती लांब कीर्तन करायला आलंय, काय वय तरी लेकराचं आहे का, एवढं एवढंसं लेकरू. तुमची माणुसकी जागृत होणार. काय लेकराचं बोलणं, काय लेकराचं चालणं, काय लेकराचं सांगणं, काय लेकराचं गाणं, आहा, एवढं लेकरू गुणाचं, एवढं लेकरू गुणाचं आहे की आता जाता जाता त्याला 100-100 रुपये देऊ वाटायला लागले. ही तुमची माणुसकी.
वाटलं का नाही आता? वाटलं का नाही? नसेल वाटलं तर वाटून घ्या. माणूस की हो, हाय का नाही विनकरी? पार्टी कशाला बदलता? हा मला नाही तर नाही. एका नाही ही माणुसकी म्हणजे एखादा व्यक्ती अनोळखी जरी असला ना त्याच्याविषयी प्रेम मनामध्ये व्यक्त होणं, ते वाढवण्याचं काम साधू संत करतात. म्हणून वाढावं या सुख भक्ती भाव धर्म आणि कुळाचार नाम विठोबाचे, म्हणजे पंढरीश पांडुरंग परमात्माचं नाव वाढवण्याचं काम केलं. का माहितीये का? कारण पंढरीश पांडुरंग परमात्मा सांगतात, माझे भक्त गाती जेथे नारद आम्ही उभा तेथे. ज्ञानोबारायांच्या भाषेत सांगायला गेलं, परी तयापासी पांडवा मी हरपलो दिवसवा, जेथ नाम घोष बरवा करीतो असे. जिथं नामघोष आहे तिथं साक्षात भगवंत आहे. गीतेमध्ये सुद्धा सांगतात, मय्यावेश्य मनो ये माम नित्ययुक्ता उपासते. जिथं सतत भगवंताचं भजन आहे तिथं साक्षात भगवंत आहे. म्हणून सर्वांनी गोड असं त्या भगवंताचं भजन आपल्याला करायचंय. सर्वांनी गोड भजन. आपली थंडी गेली पाहिजे, सगळं गेलं पाहिजे. याच्याकरता पहिल्यांदा बाळूमामाचा जयघोष करूया आणि मग.